यांनी लिहिलेली मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा ही कविता मी आपल्यासमोर सादर करीत आहे. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. परवा दिवशी छावा पिक्चर सगळ्यांनी बघितला. अक्षरशः कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराजांची मैत्री बघून डोळ्यात पाणी येतं. तोपे तलवारे हाती फौज तेरी सारी है, तोपे तलवारे हाती फौज तेरी सारी है, मगर जंजीर में जकड़ा हुआ मेरा राजा अब भी सब पे भारी है. शत्रूच्या कैदेत असताना, शत्रूच्या छावणीत असताना मित्राचं शत्रूपणे निर्भीडपणे कौतुक करणारा कवी कलशांसारखा मित्र आयुष्यात नक्की कमवा. चालताना कधी रात आली मधी, चालताना कधी रात आली मधी, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र मंद असतो, मित्र येडा असतो, मित्र शेंबडा असतो, पण तो जोपर्यंत आपल्या सोबत असतो तोपर्यंत दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. म्हणून एक तरी मित्र आयुष्यात सोबत ठेवा. चालताना मला देह ठेवासा, चालताना मला देह ठेवासा, कसा हात खांद्यावरी टाकल्यासारखा, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्या सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्या सारखा. धन्यवाद.